Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही tasty healthy idli idli fry बनवायला खूप अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि हेल्दी आहे. त्याच्यामुळे मुलं पण अगदी खूप आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण ही कशी बनवायची आहे ते. आज आपण इडली बॅटरपासून अगदी विविध पदार्थ बनवणार आहोत जे अगदी मुलं आवडीने खातील. त्याच्यासाठी मी हे इडली बॅटर बनवून घेतलेलं आहे. इडली बॅटर कसं बनवायचं ते आपल्या सगळ्यांना माहिती आहेच. जर समजा आपल्याला मेजरमेंट पाहिजे असेल तर मी ते स्लाईडमध्ये दिलेलं आहे. आपण तीन प्रकारच्या इडली बनवणार आहोत. पहिली म्हणजे आपण व्हाईट बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इडली पात्रामध्ये व्हाईट इडलीचं बॅटर घातलेलं आहे. त्यानंतर पालकची इडली बनवणार आहोत, म्हणजे खूप हेल्दी आहे. त्याच्यासाठी मी थोडासा पालक उकडून घेतला आहे आणि उकडून घेतल्यानंतर मी मिक्सरमधनं काढला आहे आणि मिक्स केलेला आहे. ह्याच्यामध्ये मी फक्त सॉल्ट घातलेला आहे. त्यानंतर बीटरूट घेतलेला आहे. बीटरूट पण मी थोडंसं बॉईल करून घेतलेलं आहे आणि मग मिक्सरमधून ग्राइंड करून इडली बॅटरमध्ये मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पण मी फक्त मीठ घातलेलं आहे, मसाले आपल्याला नंतर घालायचे आहेत. आता आपण हे इडली स्टँडमध्ये स्टीम करायला ठेवूया. आपण बीटरूट आणि पालकची इडली पण ठेवलेली आहे. आता ह्याला आपण स्टीम देऊया बारा मिनटं. झाकण लावूया आणि बारा मिनटं स्टीम देऊया. आपली आता इडली स्टीम झालेली आहे, काढून घेऊया आणि थंड होऊ दे. इडली थंड झाल्यानंतर मी असे त्याचे बारीक बारीक असे हे तुकडे करून घेतले आहे, कट करून घेतलेलं आहे. जर आपल्याकडे इडली स्टँडचे जे छोटे छोटे इडलीचं ते प्लेट असती तर ती वापरली तर खूपच छान होईल अगदी. माझ्याकडे ती नाही आहे म्हणून मी अशी इडली बनवून घेतलेली आहे आणि कट केलेली आहे. पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडीशी आपण मोहरी घातलेली आहे, थोडेसे आपण जिरे घालूया आणि कढीपत्ता घालूया. त्यानंतर थोडं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी काश्मीरी पावडर घालूया, काश्मीरी लाल मिरची पावडर. ही तिखट नसते अजिबात, पण त्याच्याने छान चव येते. थोडंसं हे मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये इडली घालूया.
इडली घातलेली आहे, मिक्स करूया. सगळीकडे हे तेल पण लागलं पाहिजे. चांगलं मिक्स करूया. चांगलं मिक्स केलेलं आहे. जरा झाकण ठेवूया आणि दोन मिनटं एक वाफ येऊ दे. थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. ही इडली खूप अगदी हेल्दी आहे, कारण का ह्याच्यामध्ये बीटरूट पण आहे, पालक पण आहे आणि त्याला असं हे फ्राय केल्यामुळे ती खूप अगदी चविष्ट लागते. मुलांना अगदी डब्यामध्ये द्यायला खूपच छान आहे. अगदी आपली इडली आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतकी मस्त टेस्टी अगदी झालेली आहे आणि खूप हेल्दी पण आहे. त्याच्यामुळे मुलं अगदी आवडीने खातील आणि त्यांचा डब्बा मिनिटात संपेल. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.